न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथे नवापूर नगरपालिका कर्मचारी यांच्या जुनी पेन्शन योजना लागू करणे व मूलभूत समस्यांबाबत बेमुदत संप करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनांतर्फे दिनांक 29/8/2024 रोजी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राज्यव्यापी मुदत संप आंदोलन. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या मूलभूत प्रश्न व मागण्यांवर दुर्लक्ष होत असल्याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिकारी कर्मचारी यांच्या राज्यस्तरीय विविध संघटनांमार्फत जुनी पेन्शन योजना लागू करणे याकरिता दिनांक 29/8/2024 पासून बेमुदत संप करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत नगर परिषद नगरपंचायतमधील सन 2005 नंतरच्या अधिकारी व कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्यात आली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आली आहे. त्यामुळे दोन्ही कारणास्तव राज्य संवर्गातील जवळपास 3000 अधिकारी आणि स्थानिक आस्थापनेवरील 6000 वर्ग कर्मचारी वर्ग यांचे कमालीचे असंतोष आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी संघटना व सदस्य आग्रही आहे. तसेच संघटनेमार्फत संदर्भ निवेदन शासनास, नगर विकास विभागास व नगर परिषद प्रशासन संचालनालयास वेळोवेळी सादर करण्यात आले आहे. परंतु अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या व मागणी याबाबत शासनमार्फत दुर्लक्ष होत आहे. मागणी क्रमांक 1, संवर्ग सेवेतील गट क श्रेणी अ पदास गट ब राजपत्रित दर्जा आणि गट क श्रेणी ब पदास गट ब राजपत्रित दर्जा मिळणे. सहाय्यक आयुक्त मुख्याधिकारी गट ब राजपत्रित या पदासाठी 60% जागा संवर्ग कर्मचाऱ्यांमधून पदोन्नतीने करण्यात याव्यात. मर्यादित विभागीय परीक्षा व सेवा ज्येष्ठता पदोन्नती प्रमाण. कर निर्धारण आणि प्रशासकीय अग्निशामक आणि स्वच्छता निरीक्षक सेवा संवर्ग यांना वेतन श्रेणी करण्यात यावी. अभियांत्रिकी संवर्गातील अभियंता यांना इतर विभागातील अभियांत्रिकी सेवेतील अधिकारीप्रमाणे पदनाम व वेतन श्रेणी लागू करावी. मुख्य अधिकारी यांच्या अनुपस्थितीत किंवा रजा कालावधीत पदाच्या अतिरिक्त कार्यभार हा संवर्ग सेवेतील अधिकाऱ्यास सोपविण्यात यावा. अवर्ग नगर परिषदांवरील वित्त विभागाचे CFO पद निश्चित करून त्याऐवजी संवर्ग सेवेतील लेखा संवर्ग अधिकारी नियुक्त करावी. वेतन शासन लेखा कोषागार मार्फत करण्यात यावे. पाणी पुरवठा, मलनिस्सारण व स्वच्छता संवर्ग यांची पदे वाढते नागरीकरण व कामाचा भार यामुळे नगर परिषदांमध्ये वाढीव पदे निर्माण करण्यात यावी. संगणक व विद्युत या अभियांत्रिकी संवर्गांची पदे नगरपंचायतींमध्ये निर्माण करण्यात यावी. क वर्ग नगरपरिषदांना उपमुख्याधिकारी हे पद निर्माण करण्यात यावे, असे विविध मूलभूत समस्यांवर मागण्या करण्यात आल्या आहे. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
आज दिनांक 29/8/2024 पासून महाराष्ट्र राज्यातील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतीमधील कर्मचारी बेमुदत संपावरती आहेत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे कर्मचारी 2005 नंतर लागले आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजेत. तसेच नगर परिषद कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेची 10, 20, 30 योजना ही तात्काळ लागू झाली पाहिजे आणि महसूल कर्मचाऱ्यांप्रमाणे नगर परिषद कर्मचाऱ्यांना देखील 1 किंवा 2 तारखेला पगार झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.